नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अध्यात्मातला पुढचा मार्ग सांगताना शास्त्री पुढे म्हणाले, मन विशुद्ध बनवणं ही अध्यात्मातली पहिली पायरी आहे. यात प्रगट आणि अप्रगट मनाचा समावेश असतो. फ्रॉइडच्या मते मानवी मन हे एका आईसबर्गसारखं आहे. त्यातला प्रत्येक एक अष्टमांश भाग हा प्रगट असतो. त्यातच माणसाच्या साऱ्या इच्छा, आकांक्षा, सवयी सामावलेल्या असतात. सर्व नैसर्गिक भावभावनांचं मूळ त्यात असतं. योगमार्गाच्या भाषेत त्याला वासनात्मक मानस म्हणतात. हे साऱ्या अतृप्त इच्छा, आकांक्षा, बऱ्या वाईट स्मृती, अनुभव याचं भांडार असतं. जोपर्यंत हे अप्रगट मन विशुद्ध केलं जात नाही, त्याच्यावर ताबा मिळवला जात नाही, तोपर्यंत ईश्वरप्राप्ती दुरापास्त आहे. सारांश, ध्यानाविना ईशप्राप्ती शक्य नसते. मूर्तीपूजेमुळे दोन गोष्टी साध्य होतात. त्यामुळे मनशुद्धी होते, एकाग्रता करता येते. आपल्या दैवताविषयी जर खरीखुरी भक्ती असेल तरच आपल्या ध्यानधारणेत रस निर्माण होतो, आपल्या ध्यान सफल होतं. This is sleepless sleep of the man. म्हणून आपल्याला भक्तियुक्त ध्यानाची जोपासना केली पाहिजे. हे ध्यान कसं साधायचं हा खरा प्रश्न आहे. ईश्वर निराकार आणि अनंत आहे. अशा निराकार ईश्वराचं ध्यान करणं शक्य कोटीतली गोष्ट आहे का? अर्थात नाही. आणि मग गुण आणि आकार असलेल्या दैवताची मानसिक आणि आध्यात्मिक आवश्यकता आहे. याच गरजेपोटी निकोलसनं आयकॉनची संकल्पना मांडली. प्रतिमेवर मन एकाग्र करण्यासाठी आपल्या शिष्यांना सांगितलं. याच कारणास्तव आम्ही मूर्तीपूजा भारतीय लोक करतो. निरनिराळ्या मूर्ती वेगवेगळ्या कार्यगुणांचं प्रतिनिधित्व करतात. ईश्वर अनेक आहेत असा मात्र याचा अर्थ करता येणार नाही. हिंदू धर्मात अनेक देवदेवता आहे असं मानणं चुकीचं ठरेल. वैदिक धर्मात एक एकेश्वरवादच अनुस्यूत आहे. सुविद्य श्रोते पांडुरंग शास्त्रींचं बोलणं शांतपणे ऐकत होते, आकलन करण्याचा प्रयत्न करीत होते. माणसाच्या मनाविषयीचे विचार मांडताना पांडुरंग शास्त्री तेव्हा सांगत होते, मित्रांनो, मानवी मन हे अतिशय शक्तिशाली आहे. मनाची आकलन शक्ती अतिशय तीव्र आहे. ज्या गोष्टीवर मन एकाग्र होतं ती गोष्ट तेव्हाच आत्मसात केली जाते. मन जशी इच्छा करतं तसं फळ मिळतं. आपण जर शौर्य आणि धैर्य या गुणांवर मन एकाग्र केलं तर आपणही धैर्यशाली आणि शौर्यशाली होतो. इंद्रियजन्य सुखाचा विचार केला तर माणूस त्रैण बनतो. मन हे अतिशय तरल आहे. त्यामुळे जे गुण आपल्याला हवेसे वाटतात ते आत्मसात करता येतात. म्हणूनच ज्या मूर्तीचा आपण पूजा ध्यान करतो ती मूर्ती अशाच अनुकरणीय आदर्श गुणांनी युक्त असली पाहिजे. ध्यानमूर्ती गुणाढ्य आणि उच्च पातळीची असली पाहिजे.
इष्टदेवता ह्याच तत्वावर आधारित आहे. परमेश्वराशिवाय गुणवान, उच्च, उदात्त असं कोण आहे? मग अशा परमेश्वराला दृश्य स्वरूपात कसं आणायचं? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मूर्तीपूजेच्या तत्त्वज्ञानात गवसतात. ते बोलायचे थांबले. एका सुविद्य तरुणानं पुढील प्रश्न विचारला, आत्तापर्यंत आपण मूर्तीपूजेच्या तत्त्वज्ञानाविषयी विस्तारपूर्वक सांगितलं, धर्म आणि अध्यात्म याचं महत्त्व विशद केलं, परंतु मूर्ती ही मानवाच्या कल्पनेतून साकारलेली आहे. त्यामुळे ईश्वराचं अनादी अनंत असं स्वरूप तुम्ही कसं काय त्याच्यात सामावणार? तुमचं म्हणणं काही अंशी बरोबर आहे, पण आपण ज्याच्या त्याच्या कल्पनेचा आविष्कार विचारात घेतला पाहिजे. मानसशास्त्राचं अचाट किंवा अफाट, संयत किंवा क्रियाशील असे कल्पनाशक्तीचे दोन प्रकार असतात. क्रियाशील कल्पनाशक्ती ही अमर्याद असते, त्याचप्रमाणे ती व्यक्तिसापेक्ष असते. याउलट संयत कल्पनाशक्तीला मर्यादा असतात. तिचं नियंत्रण व्यक्तिनिरपेक्ष सत्यावर आधारलेलं असतं. तिच्यात जुन्या परंपरागत अनुभवांचा अंतर्भाव असतो. उदाहरणार्थ, मुलाच्या लग्नाविषयी विचार करीत असताना आपली कल्पनाशक्ती मनसोक्त विहरत असते, तिला मर्यादा नसते. परंतु जेव्हा आपल्याला स्वतःचं लग्न आठवतं तेव्हा पुनःप्रत्ययाच्या सत्यावर आधारलेल्या कल्पनाशक्तीचा प्रत्यय येतो, सत्याचं स्मरण होतं. ही रिप्रोडक्टिव्ह इमॅजिनेशन. वैदिक काळातील ऋषीमुनींनी त्यांना आलेल्या निरनिराळ्या अनुभवांनुसार ईश्वराच्या स्वरूपाची कल्पना केली. साहजिकच मूर्तीमूर्तींमध्ये विभिन्नता आली. म्हणूनच परंतु काही बाबतीत विभिन्नतेतही परमेश्वरी स्वरूपाचं एकत्व दृष्टोत्पत्तीस येतं. एकम सत विप्र बहुधा वदंती. मग पांडुरंगशास्त्री म्हणाले, हे जरी सत्य असलं तरी विश्वाच्या वेगवेगळ्या भागात धर्माचं वेगवेगळं स्वरूप आढळतं. विल्यम जेम्स हे पूजार्ह विद्वान तत्त्वज्ञान व्हरायटी ऑफ रिलिजियस एक्सपिरियन्सेसमध्ये हेच सत्यकथन केलं आहे. निकोलसनं या तत्वाचा उद्घोष आपल्या डी पीस फेडी the पेस फेदी ह्या ग्रंथात केला आहे. तात्पर्य सांगायचं झालं तर सर्व धर्मांमध्ये ईश्वराच्या ह्याच अनंत तत्वाचं वर्णन केलं आहे. जर धर्माचं विभिन्नत्व मान्य केलं जातं तर मूर्तींचं विभिन्नत्व का मान्य केलं जाऊ नये? मूर्ती हे मनशुद्धी करण्याचं साधन आहे हे विसरता कामा नये. परमेश्वराच्या ठिकाणी मन एकाग्र करण्यासाठी याचा उपयोग होतो. मूर्तीचं स्वरूप तिथे दुय्यम ठरतं. मूर्तीच्या मानसचित्राला खरं महत्त्व असतं. मूर्तीकडे टक लावून बघण्याला विशेष महत्त्व देता येणार नाही. बंधूंनो, मानवी मन हे सर्जनशील आहे. क्षणात तुम्ही तुम्हाला हवं तिथे मनात उभं करू शकता. तुम्हाला इच्छा होता क्षणी कल्पनेनं तुम्ही तुमचं घर उभारता. त्याचप्रमाणे ध्यान करताना साधक आपल्या दृष्टीसमोर ईश्वराचं मानसचित्र उभं करतो, सतत ध्यान करतो. सततच्या ध्यानामुळे भौतिक, नश्वर आणि वाईट विचारांचं खंडन होतं, मनशुद्धी होते. त्याचवेळी पाठीमागे बसलेल्या एका तरुणानं पृच्छा केली, मूर्ती या साधारण मानवी स्वरूपाच्या असतात असं का? ही आदिमानवाची पद्धत म्हणता येणार नाही का? मूलतः मला त्यात काही वावगं वाटत नाही. देवाला समजून घ्यायचं असेल तर ते मानवी स्वरूपात समजून घेणं अधिक सुलभ आहे असं निकोलसचंही मत होतं. म्हणून मूर्ती ही बहुधा मानवी स्वरूपात असते. A. N. Whitehead ह्या गणिततज्ज्ञाचं आणि तत्त्वज्ञाचं तेच मत आहे. ईश्वराला समजून घेण्यासाठी मानवाला मानवी स्वरूपाचा आधार घ्यावा लागतो. सर्वसाधारणपणे स्वानुभवातून आपल्याला ज्ञान प्राप्त होतं आणि तत्त्वज्ञान, धर्म आणि विज्ञान ह्या गोष्टी मानवी अनुभवातून निर्माण झालेल्या असतात. स्वानुभवापलीकडे त्यात काही नसतं. म्हणून मित्रांनो, शास्त्रीय मूर्तिपूजेचा सिद्धांत आणि त्याचं आचरण नीट समजावून घेतलं पाहिजे. वेगवेगळे मूर्तिप्रकार असले तरी त्यामुळे ईश्वराची विभिन्नता आढळत नाही. ईश्वर एकच आहे. मूर्ती ही साक्षात परमेश्वर नव्हे. निकोलसनं आपल्या शिष्यांना जी प्रतिमा दिली ती देखील साक्षात परमेश्वर नव्हती. मूर्ती आणि प्रतिमा ह्या केवळ प्रतिकात्मक असतात. प्रतीकं हे केवळ साधनं असतात. गणितातले मोठमोठे कठीण सिद्धांत सोडवण्यासाठी अशा प्रकारच्या प्रतीकांचं सहाय्य घेतलं जातं. अध्यात्म गूढवादातही याच तत्वाचा अंतर्भाव केला जातो. मन शुद्ध करण्यासाठी मूर्तीची मानसिक गरज आहे आणि त्यामुळे चित्त एकाग्र होतं. लगोलग दुसऱ्या एका तरुणांना विचारलं, हिंदू धर्मातील त्रिमूर्ती या संकल्पनेबद्दल आपण काय सांगू शकाल? अनेकेश्वरवादाचं हे द्योतक ठरत नाही का? पांडुरंगशास्त्री तात्काळ उत्तरले, आत्तापर्यंत मी केलेल्या विवेचनातून आपल्या ध्यानात आलं असेल की आम्ही एकाच ईश्वराची विविध प्रकारांनी विविध रूपांमध्ये पूजा मानत असतो आणि त्यात ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या त्रिमूर्ती पूजेचा अंतर्भाव होतो. ही तीन वेगवेगळी दैवतं आहेत असा अर्थ नाही. एकाच ईश्वराची विभिन्न कार्य या मूर्तीतून व्यक्त होतात. निर्मिती ह्यातल्या ब्रह्मरूपाचं कार्य, संगोपन विष्णुरूपाचं कार्य, विनाश हे शिवरूपाचं कार्य. त्रिमूर्ती उत्पत्ती, स्थिती आणि लय हे कार्यरूप आहे. ज्याप्रमाणे एकच व्यक्ती पिता, पुत्र, पती, नागरिक, बंधू, डॉक्टर ह्या अशा विविध रूपांनी त्या त्या नात्यानुरूप कार्यानुरूप ओळखली जाते, त्याचप्रमाणे ईश्वरालाही अनेक नावांनी संबोधलं जातं. विविध कार्यानुरूप गुणांनुसार त्यांचं स्वरूप बदलतं. आता आपण मूर्ती आणि मूर्तीपूजेबद्दल सांगितलं, ते ध्यानात आलं. पण दगड, लाकूड, धातू या निर्जीव वस्तूंपासून निर्माण केलेल्या मूर्तीला दैवत्व कसं प्राप्त होऊ शकतं? कारण परमेश्वर हा चैतन्यरूप आहे. मूर्ती निर्जीव पदार्थापासून तयार केलेल्या आहेत. तेव्हा मानवी प्रार्थनेला निर्जीव मूर्ती कशा काय साथ घालतील? पांडुरंग शास्त्रींनी मंद स्मित केलं. ते म्हणाले, निर्जीव वस्तूंना दैवत्व कसं प्राप्त होऊ शकेल हा प्रश्न नेहमीच उद्भवतो. गेल्या 300 वर्षात निरीश्वरवाद्यांनी हा प्रश्न उभा केला आहे. मन, प्रकृती, चैतन्य आणि शरीर ह्या द्वैतवादावर हा प्रश्न आधारला आहे. जीव, भावना, ध्येय, मूल्य यांचा अभाव असलेली गोष्ट म्हणजे वस्तू अशा वैज्ञानिकांचा आणि वेदांत्यांचा दृष्टिकोन होता. परंतु व्हाईटहेड, बर्गसन, चार्ल्स हर्टशोर्न, समकालीन तत्त्वज्ञानांच्या मते ह्या निसर्गात कोणतीही गोष्ट निर्जीव नसते. निसर्ग हा चैतन्यमय असतो. तेव्हा मूर्ती ही सजीव मानली गेली तर त्यात वावगं काय आहे? ज्या ईश्वराचा प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयात वास आहे आणि ईशशक्तीचा वास मूर्तीच्या अणुरेणूत असला तरी यात तरी वावगं काय आहे? जर आपलं मन शुद्ध संवेदनशील असेल तर मूर्तीशी देखील सहज सुसंवाद साधता येईल. तेव्हा मूर्तीपूजेच्या विरुद्ध बुद्धिनिष्ठ असा तर्कवाद मला तरी आढळत नाही. क्षणभर बोलायचे थांबले, हसत हसत सर्वांवरून दृष्टी फिरवली. मग म्हणाले, मूर्ती किंवा प्रतिमा ह्या माध्यमातून जर ईश्वराचं ज्ञान होत असेल तर एकेश्वरवादात त्यांना सामावून घेता येईल. तेव्हा जर त्यामुळे लोक एकमेकांपासून दूर जाऊ लागले, अंधश्रद्धा अनेकेश्वरवाद बळावू लागला तर मात्र त्यांना त्यांचं स्थान मिळणार नाही, असं निकोलसनं आपल्या ग्रंथात लिहिलं आहे. माझ्या मते वेद आणि गीता यांनी ज्या मूर्तीपूजेचं प्रतिपादन केलं आहे ती खरी शास्त्रशुद्ध मूर्तीपूजा मानावी लागेल. तात्विकदृष्ट्या तोच खरा योग्य मार्ग आहे. नराचा नारायण व्हायला त्यामुळे सहाय्य होतं. सर्वशक्तिमान दयाळू असा परमेश्वर आपल्या लाडक्या लेकरांसाठी कोणतंही वेगवेगळं स्वरूप आकार धारण का नाही करू शकणार? राजा किंवा पंतप्रधान आपल्या लाडक्या नातवाला खुश करण्यासाठी माकड चेष्टा करतात, घोडा घोडा खेळ करतात, विदूषकी गमती करतात. तद्वत परमेश्वरही आपल्या लाडक्या लेकरांसाठी त्यांच्या आवडीचे लुटूपुटूचे खेळ करून हवं ते रूप का नाही घेणार? पांडुरंग शास्त्रींनी प्रतिप्रश्न केला होता, त्यामुळे मुद्दा बाजूलाच राहिला. श्रोत्यांमधल्या एका मध्यमवयीन तरुणानं वेगळाच प्रश्न उपस्थित केला. धर्मांच्या ऐक्याबद्दल निकोलसचं काय मत होतं? वेगवेगळ्या धर्मियांसाठी त्याचा कोणता संदेश आहे? त्यानंच पुढे विचारलं, सध्याच्या आधुनिक विज्ञान युगात आपल्या मते धर्माचं काय स्थान आहे? 15व्या शतकात निकोलसच्या संदेशाचं जे महत्त्व होतं ते आजही तसंच आहे का? त्या तरुणानं एका मागोमाग प्रश्न विचारले, परंतु पांडुरंग शास्त्रींनी त्याला विस्तृत समर्पक असं उत्तर दिलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.